हे पहा, शंभर गायांसाठी एकदम कुट्टी करणारी, थोड्या वेळात एकदम कुटी फास्ट कुटी होती.
हां
हे आमचे manufacturing Baramati M I D सीमध्ये हिंदुस्तान ॲग्रो इंडिया चापकटर आहे, ट्रॅक्टर मॉडेल.
दादा, तुमचं नाव काय?
मी सतीश पाटील, माझा नंबर चौऱ्याण्णव बावीस चौतीस पंचवीस बावीस.
अच्छा, कुठून आले तुम्ही?
आमची company M Baramati M I D सीमध्ये आहे.
हां
आम्ही स्वतः प्रोडक्शन याचं करतो.
अच्छा, म्हणजे कुठे बनवायची मशीन तुम्ही स्वतः बनवता?
तास हा कुठे हा स्वतः आम्ही कुठे बनवायचे बनवतो.
अच्छा.
आणि याचे ह्याला जर लोक बारा तेरा गडी जर असेल तरी तासात सोळा टन ॲव्हरेज आहे याचं.
हां,
एका तासात एका तासात सोळा टनाचं ॲव्हरेज आहे.
एका तासात सोळा टन. अरे
आणि सत्तावीस एच पी ट्रॅक्टरपासून सत्तर एच पी ट्रॅक्टर कोणत्याही ट्रॅक्टरला चालते.
हां
त्याला वेट दिलेला आहे पुढं, त्यामुळे ट्रॅक्टर बाराच्या रेसवर चालतो.
हां हां
कोणताही ट्रॅक्टर बाराच्या रेसवर चालतो.
अच्छा,
आणि प्रत्येक ट्रॅक्टर पाच पाचशे चाळीसचं पी टी ओ शॉपचं आर पी एम पाहिजे.
म्हणजे हे आपल्या ट्रॅक्टरच्या आर आर पी एमने हेच करणारे मशीन आहे, इलेक्ट्रिसिटी लागणार नाही, मोटर लागणार नाही त्याला.
हो, नाही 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 काही गरज नाही.
अच्छा, आता ही जी मशीन आहे, तुम्ही ट्रॅक्टर बोलला तेवढ्या एच पीचा पाहिजे, आणि आता ही जी मशीन आहे ती कशी ऑपरेट करतात आम्हाला दाखवा.
आता बघा डेमो तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. घे घे अजून मका घे, एवढीशाने काय होतं त्याला.
मका आली मका, भरपूर माल लागतो आपल्याला, भरपूर.
हा भरपूर माल लागतो, भरपूर.
तुटत तुटत कमीच हे टाकलेलं आहे.
जेवढं टाकेल तेवढं कमीच. हे टाकलेलं आहे पहा.
हा, याला पुश करायला लागतं की ऑटोमॅटिक खेचून येतं ते?
आणि हा ह्याची टॅक्ट आहे चारा घालण्याची.
हा हा
या बुडक्यावर शेंडा, परत शेंड्यावर बुडका पडला पाहिजे.
अच्छा,
हा, नाहीतर मग याचा चुरा होतो. करा चालू.
अरे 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 अरे, खतरनाक खतरनाक. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
हे आपले कंच पण.
अशा हा अशा टाईप चकली निघते आपल्या मशीनमध्ये. ऑदर मशीनमध्ये अशी चकली निघत नाही.
अच्छा, म्हणजे
हा, ऑदर मशीनमध्ये बुगा होतो. काय तुम्हाला पाहिजे तशा साईजमध्ये आपण कुट्टी करून देतो, पाहिजे तशा साईज.
हा ओके. तर मी काय म्हणतो, याला फॉरवर्ड अँड रिव्हर्स दोन्ही गिअर सिस्टम आहे त्याला.
हा, रिव्हर्स फॉरवर्ड आहे, तीन स्पीड आहे आणखीन.
हा
तुमच्या साईजनुसार तीन स्पीड तुम्ही चेंज करू शकता.
ओके.
हां,
अच्छा, आणि ह्याचं जे आपण किती कटर येतो आपल्याला रोटरमध्ये फ्लॅ फ्लॅव्हिल?
चार ब्लेड, तीन ब्लेड, दोन ब्लेड असे ॲडजस्टमेंट आहे.
हा
आणि याला पन्नास टक्के सबसिडी आहे, पन्नास टक्के सबसिडी आहे.
अच्छा, पन्नास टक्के सबसिडी. आता आपल्याकडे याची प्राइस काय मिळते?
आत्ता आम्ही एक्झिबिशन प्राईस आमची एक लाख चाळीसच हजार आहे, एक लाख चाळीस हजार.
हा हा
लोक याला म्हणजे डीलर आमचे विकतात एक लाख ऐंशी हजार, पंच्याऐंशी हजार रुपयाला कंपनी.
हा मग हे कोणाला घ्यायचं असेल तुम्ही नंबर सांगितला मगाशी, नंबर सांगा.
हां हां तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल शेतकऱ्याला तर आमची Baramati M I D C company आहे.
हा
तुम्ही डायरेक्ट कंपनीतून गेला एक लाख चाळीस हजार अजून एक दोघ दोन कस्टमर आले तर अजून पाच ते हजाराचा अजून डिस्काउंट मिळू शकतो.
कमी करता. हा,
हां, चौऱ्याण्णव बावीस चौतीस पंचवीस बावीस.
दादा, कॉन्टॅक्ट नंबर काय आपला?
अच्छा. आणि आता आपलं नाव परत एकदा?
सतीश पाटील, सर्वेश ॲग्रो इंडस्ट्री आमची कंपनी आहे.
अच्छा, मग हां, आणि तुम्ही मग टनेजमध्ये बोलला, किती कॅपॅसिटी होती त्याची?
जर लोक बारा जर लोक टाकायला असतील मका टाकायला तर हे सोळा टन प्लस काढते, सोळा टन एका तासात.
हां हां हां. आणि याचं वॉरंटी वगैरे काय भेटत आपल्याकडे?
त्याला एक वर्षाची वॉरंटी असते गिअरबॉक्सला, पीस टू पीस गिअरबॉक्स एक वर्षात मिळतो आपला.
हां हां,
ब्लेडला फक्त गॅरंटी येत नाही.
ओके.